आज आपण पाहणार आहोत कढी कशा प्रकारे तयार करतात. कढी करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामध्ये भजीसुद्धा सोडली जातात. याच प्रकारच्या कढीमध्ये भजी वेगळ्या साईडला तयार करून सोडली तरी चालतात. यासाठी लागणारे साहित्य बेसन पीठ, हिरवी मिरची, लसूण खोबऱ्याची पेस्ट व ताक घेणार आहोत आपण. पहिल्यांदा बेसन पिठामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं एक लिक्विड फॉर्म तयार करायचा आहे. त्यामध्ये अजिबात गुठळी राहिली नाही पाहिजे. 5 मिनटं बेसन पिठात पाणी टाकून ठेवल्याच्या नंतर आपोआप त्यातल्या सगळ्या गुठळ्या निघून जातात. अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. 5 मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. अजिबात एकही गुठळी राहिली नाही पाहिजे त्यामध्ये, नाहीतर बेसन पिठात गाठी तयार होतात. अशा प्रकारे आपण एका साईडला पॅन तापायला ठेवलेला आहे. त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडून आल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत, कढीपत्ता टाकलेला आहे. अशा प्रकारे लसणाचे काप टाकलेले आहेत. चांगलं तडतडून आल्याच्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण खोबऱ्याचं वाटण टाकणार आहोत. ते चांगलं मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे वाटण मिक्स करून घेणार आहोत. त्यामध्ये हळद टाकणार आहोत व त्यामध्ये ताक किंवा दही जरा बारीक करून घ्यायचं आहे. दही असेल तुमच्याकडं तर ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, त्याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. नाहीतर तुम्ही तूप काढायला घेता ते ताकसुद्धा तुम्ही यात टाकू शकता. एका साईडला आपण आता यामध्ये गूळ टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. वरून कोथिंबीर चिरून टाकायची आहे. अशा प्रकारे बेसन पीठ व पाणी मिक्स करून ठेवलेलं ते यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, जसजसं उकळी येईल तसं तसं हे दाटसर होत जाईल, म्हणजे गाढा होत जाईल. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. अशा प्रकारे आपली ही कढी तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही भजी करून टाकू शकता, ते पण खूप छान लागतात व भाताबरोबर ही कढी एकदम सुरेख लागते.